ठाण्यात रेल्वेचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. आशिया खंडातील सर्वात पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी बोरीबंदर म्हणजेच सध्याचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून ठाण्यापर्यंत धावली. या घटनेला एकशे एकाहत्तर वर्षे पूर्ण झाली असून भारतीय रेल्वेचे जाळे यशस्वीपणे विस्तृत होत आहे. एप्रिल अठराशे त्रेपन्न मधील पहिल्या रेल्वेपासून ते आधुनिक वंदे भारत रेल्वे गाड्यांपर्यंतचा भारतीय रेल्वेचा प्रवास झाला आहे. या कालावधी दरम्यान पहिली शताब्दी एक्सप्रेस, पहिली जनशताब्दी एक्सप्रेस, पहिली तेजस एक्सप्रेस व पंजाब मेलसारख्या काही जुन्या गाड्या शंभर वर्षांनंतरही धावत असून प्रवाशांचा प्रतिसाद कायम वाढत आहे. पहिली रेल्वे गाडी चालविणारी ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे एकोणीसशेमध्ये इंडियन मिडलँड रेल्वे कंपनीत विलीन झाली. कंपनीच्या सीमा उत्तरेला दिल्ली, ईशान्येकडे कानपूर व अलाहाबाद तसेच पूर्वेकडे नागपूर ते आग्नेयकडे रायचूरपर्यंत विस्तारल्या. पाच नोव्हेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी निजाम संस्थान, सिंधिया संस्थान आणि ढोलपूर संस्थानातील रेल्वे यांचे एकत्रीकरण करून मध्य रेल्वेची स्थापना करण्यात आली. सध्या मुंबई, भुसावळ, नागपूर, सोलापूर आणि पुणे या पाच विभागांसह मध्य रेल्वे ही महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्यांमध्ये चार हजार दोनशे पंच्याहत्तर किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर पसरली असून या राज्यांमधील तब्बल चारशे सहासष्ट स्थानकांवर मध्य रेल्वे सेवा प्रदान करते. आज या रेल्वेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ठाणे रेल्वे स्थानकात प्रवासी संघटनेच्या वतीने रेल्वेचा वाढदिवस मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात साजरा करण्यात आला.
सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी आपल्या आशिया खंडामध्ये पहिली रेल्वे धावली आणि त्याची आठवण म्हणून आपण पंधरा सोळा वर्ष आपण प्रवासी संघटनेतर्फे हा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्याने साजरा करत आहोत. आणि आज एकशे एकाहत्तरावा रेल्वेचा वाढदिवस बैंजो बँड लावून केक कापून मोठ्या धूमधडाक्यात साजरा केलेला आहे.
यावेळी प्रभावती संघटनेने मागणी केली की ठाणे येथे धावणाऱ्या रेल्वेचे जे इंजिन लावले आहे तिथे नागरिकांसाठी सेल्फी पॉईंट उभारावा, तसेच या रेल्वेची माहिती पत्रकही लावावे, जेणेकरून तरुण पिढीला रेल्वेबद्दल माहिती व्हावी. तसेच फलाटावर प्रवाशांची होणारी गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर पावले उचलावीत, अशा मागण्या या प्रवासी संघटनेने रेल्वे प्रशासनाकडे केल्या आहेत.
आणि याच्या या आज वाढदिवसानिमित्त आपण रेल्वे प्रशासनाकडे मागणी केलेली आहे का आपल्या तरुण पिढीला माहिती व्हावी, त्याचं ज्ञान असावं म्हणून इथे सेल्फी पॉइंट उभारण्यात यावा, तसेच हिस्ट्री बुक किंवा माहिती इथे उपलब्ध असावी. त्याचप्रमाणे आमच्या सर्वात जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत त्या गर्दी कमी करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर रॅक आणि ट्रॅक वाढवावा. आणि आता <clears throat> जे उपनगरीय रेल्वेचे कामं चौथी लाईन पाचवी लाईन धूम धडाके लवकरात लवकर व्हावी म्हणून आम्ही प्रशासनाला मागणी करत आहोत की स्पेशल सेल्फ समर्पण असं बनवण्यात यावं, तेव्हाच लवकर कामं होतील, तेव्हाच गर्दी कंट्रोल होईल, असे मी मागणी करून आजचा एकशे एकाहत्तरावा वाढदिवस सर्वांना हार्दिक प्रवाशांना शुभेच्छा देऊन येथे थांबतो. धन्यवाद.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
मुंबईजवळच्या ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथे दुर्दैवी घटना, अठरा महिन्यांच्या बाळाची हत्या. ठाणे येथील एम एल विले भागातील निवासी जाहिद शेख आणि त्याची पत्नी नुराणी शेख याच्याकडे पाच मुले होती. या दाम्पत्याने आपल्या पाचपैकी शेवटच्या दोन मुलांना पाळण्यास नकार दिला होता, ज्यामुळे त्यांनी आपल्या सगळ्यात लहान मुलीच्या, जी केवळ अठरा महिन्यांची होती, तिच्या डोक्यावर हल्ला करून तिला गंभीररित्या जखमी केले. गंभीर जखमी अवस्थेत तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. जाहिद शेख हे मूळचे झारखंडचे रहिवासी असून त्यांनी चेंबूरमधील एका मदरसेत शिक्षण घेतले आहे. त्यानंतर ते मुंब्र्यात धार्मिक स्थळांवर मुलांना शिक्षण देण्यास सुरुवात करत होते. या दुर्दैवी घटनेत मुलीच्या हत्येला भूतप्रेताचा साय असल्याचे दावा करून मातापित्याने स्वतःला वाचविण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर ठाणे पोलिसांनी जाहिद शेख आणि नुराणी शेख यांच्या चार मुलांना बालसुधारगृहात पाठवले आहे, तर दोघांनाही अठरा एप्रिलपर्यंत पोलीस हिरासतीत ठेवले आहे. उत्तम उतेकर, सहाय्यक पोलीस आयुक्त ठाणे यांच्या माहितीनुसार या घटनेमुळे समाजातील विविध स्तरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
मुंब्रा पोलीस स्टेशनला वरिष्ठांकडून एक अर्ज प्राप्त झाला संतोष महादेव या नावाचा, की शिवाजीनगर परिसरामध्ये एक मुस्लिम जोडपं राहतं आहे आणि त्यांनी जादूटोणा आणि भूतबाधा ह्या प्रकारातून स्वतःच्या दीड वर्षाच्या मुलीला मारले आणि तिला दफन केलेली आहे. तर त्यानंतर आम्ही त्या अर्जदाराचा शोध घेतला, परंतु अर्जदार निनावी होता. परंतु त्या अर्जामध्ये नमूद केलेली बाब ही अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने आम्ही त्याच्यामध्ये मुंब्रा पोलीस स्टेशनचे क्राईम इन्स्पेक्टर आणि तिथल्या स्टाफने सखोल चौकशी केली असता त्याचं असं आढळून आलं की त्या ठिकाणी एक कपल राहत होतं आणि त्यांना पाच मुलं आहेत आणि त्यातल्या त्या शेवटच्या दोन मुलांवर त्यांनी अशा प्रकारचं हे केलं. आणि जी बातमी होती, माहिती होती की दीड वर्षाची मुलगी, तिचं नाव होतं लबीबा, ती तिला त्यांनी डोक्यामध्ये तिला असे चाकूने वार करून त्यामध्ये तिचा मृत्यू आलेला आहे. आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये दोन्ही ठिकाणी वेगवेगळी हकीकत सांगून एक मृत्यू प्रमाणपत्र मिळवलं आणि त्या मुलीला त्यांनी दफन केलं होतं.
पुढील तपासासाठी पोलीस संबंधित सर्व पैलूंचा विचार करत आहेत. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे.
एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आमदार अनंत तरे यांच्या मुलाचं दुःखद निधन. ठाण्याचे माजी महापौर आणि माजी आमदार अनंत तरे यांच्या मुलाचं दुःखद निधन झालं आहे. पोटात झालेल्या इन्फेक्शनमुळे आणि बीपी लो झाल्यामुळे जयेश यांचं निधन झालं. त्यांचं वय पंचेचाळीस इतकं होतं. जयेशच्या पश्चात त्याची पत्नी प्राजक्ता, मुलगी निशिता, आई, दोन डॉक्टर बहिणी, काका काकी असा परिवार आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
गुरुवारी ठाण्यातील काही भागात पाणी नाही. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, कळवा, माजिवडा, मानपाडा व वागळे काही भागात प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणी पुरवठा करण्यात येतो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीचे काटईनाका ते शीळ टाकी येथे तातडीचे दुरुस्तीचे काम हाती घेतल्यामुळे गुरुवार दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रात्री बारा ते शुक्रवार दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत असा एकूण चोवीस तास पाणी पुरवठा बंद राहील. सदर शटडाऊन कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस व एकतीसचा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये व वागळे प्रभाग समितीत रुपादेवीपाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसेच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे.
पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. सदर कपातीच्या कालावधीत पाण्याचा वापर काटकसरीने करून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन नागरिकांना महापालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. Bureau report, Janadesh.